मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज 14. पिंजारी समाज नाशिक आणि संदीप युनिव्हर्सिटी यांच्या संयुक्त विद्यमाने 200 विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि करिअर मार्गदर्शन सोहळा. नाशिक येथील मन्सुरी पिंजारी समाज या संस्थेतर्फे शालेय ते उच्च शिक्षणात उत्कृष्ट गुणांनी यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ जलसा हॉल येथे संपन्न झाला. यावेळी 200 विद्यार्थी विद्यार्थिनींना सन्मानचिन्ह व शैक्षणिक बॅग देऊन गौरविण्यात आले. या सोहळ्यात मनसुरी परिवारातील समरीन अजित पिंजारी आणि समीर युनुस पिंजारी यांनी MPSC परीक्षेत यश संपादन केल्याबद्दल त्यांचा पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सोहळ्याचे अध्यक्षपद मनसुरी पिंजारी नदाफ समाजाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आरिफ अली मनसुरी यांनी भूषविले. त्यांनी विद्यार्थ्यांना शिक्षण हेच प्रगतीचा मूलमंत्र असल्याचा प्रेरणादायी संदेश दिला. कार्यक्रमाला उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष हाजी कलीम मनसुरी, धुळे जिल्हा अध्यक्ष हाजी रोशन मनसुरी, संदीप विद्यापीठाचे विभाग प्रमुख डॉक्टर विशाल सुलाखे, डॉक्टर जुनेद अकबर पिंजारी, संदीप युनिव्हर्सिटीचे निसार मनसुरी, करिअर काउन्सिलर आरिफ शेख सर, माजी नगरसेवक सलीमामा शेख, ज्येष्ठ सल्लागार सिकंदर नदाफ, पत्रकार विलास पाटील, तसेच नाशिक शहर काँग्रेस अध्यक्ष आकाश छाजेड, संजय चव्हाण, पप्पू शेख, जैनुद्दीन मनसुरी, इरफान मनसुरी आणि मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनसुरी पिंजारी समाज नाशिकचे जिल्हाध्यक्ष ऐनुद्दीन मनसुरी यांनी केले. या प्रसंगी हाजी असलम मनसुरी, खलील मनसुरी, रशीद पिंजारी, फारुख मनसुरी, ॲडव्होकेट वसीम मनसुरी, सरदार पिंजारी, इस्माईल पिंजारी, शकील पिंजारी, अलाउद्दीन पिंजारी, तन्वीर मनसुरी, मंजूर मनसुरी, शरीफ मनसुरी, जाकीर मनसुरी, रफिक मुजावर, सुभान पिंजारी, अशफाक पिंजारी, फारुख पिंजारी, शरीफ शेख, आरिफ दस्तगीर, आरिफ अयूब व नाशिक जिल्ह्यातील सर्व तालुका अध्यक्ष आणि टीमच्या कार्यकर्त्यांनी सोहळ्याला यशस्वी बनवण्यासाठी उल्लेखनीय योगदान दिले. या कार्यक्रमाला नाशिक जिल्ह्यातील 1500 समाजबांधव आणि पदाधिकारी उपस्थित होते.
आज दरवर्षाप्रमाणे दिनांक 20 जुलै 2025 रविवार, जलसा हॉल, नाशिक येथे मनसुरी पिंजारी समाजामार्फत गुणगौरव व करिअर मार्गदर्शनचा प्रोग्राम अतिशय आनंदाने पार झाला.
थोड़ा जोर में बोलो.
त्यात प्रमुख अतिथी म्हणून आमचे संदीप युनिव्हर्सिटीचे HOD आदरणीय विशाल सुलाखे सर, निसार मनसुरी सर, तसेच आमच्या महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आदरणीय आरिफ अली मनसुरी साहेब आणि उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय हाजी कलीम मनसुरी साहेब, असे अनेक शासकीय, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यात जवळपास 150 ते 200 विद्यार्थ्यांना ट्रॉफी, सर्टिफिकेट, त्यांना सन्मान देण्यात आला. मान्यवरांनी सगळ्या विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. या मेळाव्यात, या प्रोग्राममध्ये मन्सुरी पिंजारी समाजाचे जवळपास पूर्ण जिल्ह्याचे, महाराष्ट्रातून आलेले समाज बांधव असे सर्व मिळून 1500 ते 2000 मान्यवर उपस्थित होते.
सर्व पिंजारी नदाफ समाज नासिक जिले की ओर से बच्चों को, 10वीं और 12वीं के पास बच्चों को हौसला अफजाई का और करियर गाइडेंस का जो प्रोग्राम रखा गया था, काफ़ी कामयाब रहा. 100 से ज़्यादा बच्चों को सर्टिफिकेट और मोमेंटो दिया गया. उसके
और ये जो बाकी स्टूडेंट है जो अभी 10वीं पास हुए, उनको 12th में 90.57%.
एक मिनिट.
जितनी स्किल्स है उसका बिजनेस उसको बना के अराउंड ये नासिक मंसूरी पिंजारी
है 93.80%. अच्छा, इस प्रोग्राम
की जो 125 स्टूडेंट का हमारा लिस्ट था, उसमें से हमने 12th और 12th से जो हायर स्टडीज है, लाइक मास्टर डिग्री, किसी ने एमसीए कंप्लीट किया है, किसी ने अच्छा मास्टर डिग्री में जो टॉपर्स है.
ऊपर देखो.
आपण आता कॉम्पिटिशनचं युग जगतोय, म्हणून आपल्या मुलांना, आपल्या विद्यार्थी असेल, विद्यार्थ्यांना कॉम्पिटिशन एक्झाम असेल, वेगवेगळ्या एक्झाम असेल, त्याच्यामध्ये आपण त्यांना सहभागी करून वेगवेगळ्या एक्झामला त्याला पात्र कसा होईल याच्यासाठी आपण पालकांनी प्रयत्न करत असतो.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.